नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मदीक्षा समारोह समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद रेसकोर्स मैदान, महालक्ष्मी, मुंबई येथे 16 डिसेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आले आहे. आज 15 डिसेंबर रोजी समितीचे अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य धम्म रॅली काढण्यात आली. या भव्य धम्म रॅलीमध्ये समितीचे ज्येष्ठ उपाध्यक्ष आणि माजी मंत्री अविनाशजी महातेकर, समितीच्या कार्याध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी, समितीच्या खजिनदार पद्मश्री कल्पनाताई सरोज, महासचिव अविनाश कांबळे, मुंबई अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, क्रांतिकारी युवा नेते रविभाऊ गरुड, किरण माने, युवराज मोहिते, सुनील मोरे, डॉक्टर प्रदीप जगताप, कामगार नेते भरत वानखेडे यांच्यासह पूज्य भिक्खू संघ आणि उपासक या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याबद्दलची ही बातमी.
भगवंतांनी दिलेला धम्म म्हणजे समतेचा धम्म आहे, करुणेचा धम्म आहे आणि तोच धम्म पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताला संविधान दिलेलं आहे आणि या भारतीय संविधानाच्या रूपाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेला आहे आणि म्हणून हा धम्म आहे. हा धम्म मानवतेचा धम्म आहे, करुणेचा धम्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाने हा संपूर्ण भारत देश एका भगवान बुद्धाच्या मैत्रीच्या.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.